प्रेमविवाह करणाऱ्या मुलीची कोयत्याने हत्या, शीर हातात घेऊन सेल्फी. प्रेमविवाह करणाऱ्या मुलीचा खून करून शीर धडावेगळं करणाऱ्या मायलेकांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल 3 वर्षानंतर वैजापूर सत्र न्यायालयाने हा निकाल दिलाय. शोभा मोटे आणि संकेत मोटे असं शिक्षा झालेल्या मायलेकांची नावे आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव येथे 4 डिसेंबर 2021मध्ये ऑनर किलिंगची घटना घडली होती. कुटुंबियांचा विरोध डावलून गोयेगाव येथील किशोरी अविनाश थोरे या 19 वर्षीय तरुणीने एका तरुणासोबत प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाहानंतर किशोरी आपल्या पतीसह लाडगाव येथे राहत होती. मुलीनं प्रेमविवाह केल्यामुळे आपली समाजात बदनामी झाली असं किशोरीच्या आई आणि भावाला वाटलं होतं. याच रागातून आरोपींनी लाडगाव गाठलं. आई आणि भाऊ राग विसरून आपल्याला भेटायला आल्याने किशोरीला आनंद झाला. ती चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये गेली. घरात कुणी नसल्याची संधी साधत आरोपी शोभा आणि संकेत यांनी किशोरीवर कोयत्याने हल्ला चढवला. आरोपींनी किशोरीवर इतके निर्घृणपणे वार केले की तिचे शीर धडावेगळे केले होते. यानंतर शीर हातात घेऊन सेल्फी देखील काढला. या दरम्यान तरुणीच्या पतीने पळ काढल्यामुळे त्याचा जीव वाचला. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली आहे. या खटल्याची सुनावणी वैजापूर सत्र न्यायालयात पार पडली. तब्बल 3 वर्षाच्या सुनावणीनंतर कोर्टाने आपला निकाल दिला. आरोपींविरोधात सबळ पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर कोर्टाने दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावली.